JANHAKK NEWS, प्रतिशोधाचा धगधगता अग्निकुंड.
देशात वस्तू आणि सेवा कर अधिनियम अस्तित्वात आहे. कोणत्याही व्यावसायिक व्यवहार करताना किंवा व्यापार करताना जीएसटी कर शुल्क भरणे अनिवार्य केलेले आहे. जीएसटी करामध्ये विविध प्रकारचे कर अस्तित्वात आहेत, जसे केंद्रीय वस्तू आणि सेवा कर, राज्य वस्तू आणि सेवा कर, संयुक्त वस्तू आणि सेवा कर, संघटन क्षेत्र वस्तू आणि सेवा कर. परंतु सध्या नवापूर शहरामध्ये विशेष करून गुजरात महाराष्ट्र सीमावर्ती भागामध्ये मोठ्या प्रमाणात जीएसटी कर चोरी कौभांड चालू असल्याचं दिसून येत आहे. तत्कालीन पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर वारे यांनी त्यांच्या कारकिर्दीमध्ये अनेक जीएसटी टॅक्स चोरीचे वाहनांना नवापूर पोलीस स्टेशनला जमा केले होते. हे अनेक घटना नवापूर शहर जाणून आले आहे. हे सर्व आर्थिक गैरव्यवहार जीएसटी अधिकाऱ्यांना माहीत नाही का, की जीएसटी नंदुरबार विभागाच्या अधिकाऱ्यांना हे सर्व प्रकरणे माहीत आहे? नवापूर शहरात काही सनदी लेखपाल जीएसटी अधिकाऱ्यांच्या दलाल असून मध्यस्थ म्हणून काम करत असल्याचंही बोललं जात आहे. हे सर्व जीएसटी घोटाळा आणि आर्थिक कौभांड काही सनदी लेखापाल आणि काही जीएसटी अधिकाऱ्यांच्या मिलीभगतीने चालू असल्याचंही बोललं जात आहे. याचा गैरव्यवहार आणि भ्रष्टाचाराचा फायदा घेऊन नवापूर शहरातील दोन तोतिया समाजसेवकांनी एका जीएसटी कर चोरी प्रकरणात 52,000 रुपयांची तोडी पाणी केली असल्याची घटना घडलेली असल्याची चर्चा नवापूर शहरात जोर धरत आहे. हे प्रकरण नारायणपूर रोड गुजरात महाराष्ट्र सीमावर्ती भागामध्ये झालेलं असल्याचं परिस्थिती दर्शक साक्षीदारांचं म्हणणं आहे. जर असे झाले असेल तर हे गुन्हा असून वस्तू आणि सेवा कर अधिनियम तसेच बीएनएस कायद्याअंतर्गत जिल्हा प्रशासनाकडून तपास होणे विधिसंगत ठरते. नंदुरबार आणि धुळे जिल्हा हा सीमावर्ती भागात असल्याने या दोघा जिल्ह्यामध्ये जीएसटी अधिनियमाची भंग करून कोट्यवधी रुपयांची जीएसटी चोरी केली जात आहे. देखाव्या पुरत्याच्या किरकोळ कारवाया करून अनेक मोठ्या कारवायांकडे जीएसटी विभाग दुर्लक्ष करत असल्याचंही अनेक वेळा दिसून आलेलं आहे. मागच्या काही दिवसांपूर्वी असेच एक मोठे कौभांड धुळे जिल्ह्यामध्ये घडलेले होते. त्या गैरप्रकारात धुळे जिल्हा पोलीस दलातील बिपिन पाटील आणि इम्रान शेख हे दोन कर्मचारी महामार्गावर जीएसटी अधिकारी भासून व्यापारी आणि ट्रक चालकांना गंडा घालत असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला. या प्रकरणी चंदीगड येथील काश्मीर सिंग बाजवा यांच्या तक्रारीनंतर गुन्हा दाखल करण्यात आला होता. या तक्रारीनंतर कर्मचारी बिपिन पाटील आणि इम्रान शेख या दोघांना ताब्यात घेतल्यानंतर पोलिसांनी या प्रकरणाचा तपास सुरू केल्यानंतर सुरुवातीला 73 लाख रुपयांचा गंडा घातल्याचं समोर आलं होतं. यानंतर पोलिसांनी केलेल्या तपासात आतापर्यंत 4 कोटी रुपयांचा गंडा घातल्याचं समोर आलं. या संस्थेने हाताळलेली 16 बँक खाती पोलिसांकडून सील करण्यात आली. या प्रकरणातील पोलीस कर्मचारी बिपिन पाटील, इम्रान शेख, विनय बागुल आणि स्वाती पाटील यांची पोलीस कोठडी देण्यात आली आहे. आता गुन्ह्यातील फसवणुकीची रक्कम ही बँक अकाउंटमध्ये गुगल पे आणि फोनपेद्वारे ट्रान्सफर करण्यात येत होती.
या प्रकरणातील संशयित पोलीस कर्मचारी BK Patil, Imran Shaikh यांना धुळे न्यायालयामध्ये हजर केल्यावर त्यांच्या पोलीस कोठडीमध्ये 7 दिवसांची वाढ करण्यात आली होती आणि स्वाती पाटील यांची न्यायालयीन कोठडीमध्ये रवानगी करण्यात आली होती. हे सर्व संभाषण व्हॉट्सअपद्वारे अखेरीस तडजोडीअंती 1,30,000 रुपये देण्याचे ठरले होते. ही रक्कम गुगल पेवरून बिपिन पाटील यांची नाशिक येथील त्यांची बहीण स्वाती रोशन पाटील हिच्या खात्यावर वर्ग करण्यात आली होती. गोपनीयता राहावी म्हणून सर्व संभाषण व्हॉट्सअपद्वारे करण्यात आले होते. बिपिन पाटील हा निजामपूर पोलिसांमध्ये ASI पदावर कार्यरत होता. त्याच्याकडे निजामपूर पोलीस ठाण्याचे शासकीय वाहन होते. तो त्याच वाहनाद्वारे साथीदारांसह महामार्गावर GST अधिकारी बनून लूटमार करत होता. यामध्ये बडे मासेही अडकण्याची शक्यता देखील वर्तवण्यात आली होती. असेच प्रकार दोन तथाकथित सामाजिक कार्यकर्ते, तरुण युवक जे नवापूर शहरामध्ये वेगवेगळ्या केंद्रीय पक्षात सत्ताधारी आणि विरोधी पक्षांचे शहर पातळीवर सक्रिय राजकारणात अग्रक्रमावर स्वतःची जाहिरात करतात, असे तथाकथित सामाजिक कार्यकर्ता आणि स्वयंघोषित पुढारी नवापूर शहरात काही व्यापाऱ्यांकडून वस्तू आणि सेवा कर भरणाशिवाय वाहतूक करत असलेले आंतरराज्य मालाची होणारी बेकायदेशीर वाहतूक याच्यावर लक्ष देऊन GST आणि पोलीस विभागाच्या धाक दाखवून ब्लॅकमेलिंग करून खंडणी उकळत असल्याचं बोललं जात आहे. परंतु ते दोन सामाजिक कार्यकर्ते तथाकथित पुढारी कोण याबाबत मुगमरित्या बोट दाखवलं जात आहे. एकंदरीत ही चर्चा खरी किंवा खोटी याची गोपनीय चौकशी करणे हे स्थानिक पोलीस प्रशासन आणि जिल्हा पोलीस प्रशासन तसेच GST विभागाची जबाबदारी असल्याचे अधिक पुढच्या तपास त्यांनी आपल्या स्तरावरून करणे क्रमप्राप्त ठरते. जर असे गुन्हाहित प्रवृत्तींना वेळप्रसंगीच रोखलं गेलं नाही तर पुढे जाऊन नवापूर शहरात कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न तयार होईल आणि गुन्हेगारांना मोकळा मार्ग मिळेल. या सर्व प्रकरणात राष्ट्राची मोठी आर्थिक हानी होत असल्याचंही दिसून येत आहे. या सर्व प्रकरणाच्या GST विभाग आपल्या स्तरावरून कोणत्या प्रकारे तपास करतो हे लक्षणे ठरेल. जनहक्क न्यूजसाठी कार्यकारी संपादक अमीन शेख.